सरकारला पुन्हा एक महिन्याचा अलतिमेटम देत जरांगे पाटलांचं उपोषण स्थगित. तेरा ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य न केल्यास पुन्हा सरकारला वेठीस धरणार.
सगळे सोयरींची अधिसूचना जारी करून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या, या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण सुरू असताना पाचव्या दिवशी मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण स्थगित केलंय, अशी माहिती ज्ञानी पत्रकार परिषदेत दिली आहे.
तब्येत चांगलीच आहे म्हणावं लागेल, परंतु डॉक्टरांकडे मी गेले काल चार पाच वाजता साठ शुगर होती, रात्री अठ्ठावन्न का काय झाली, बी पी पण ऐंशी नव्वद असं काय तर बी पी, ऐंशी नव्वद का ऐंशी साठ अठ्ठावन्न चालू आहे. त्यामुळं मला रात्री ऐकायला आलं नाही, परंतु चाळीस जणांनी माझे हातपाय दाबून धरले रात्री आणि मला सलाईन दिली. ते त्यांच्या मायापोटी ठीक आहे, ते करतायत ते ठीक, त्यांची माया आहे. त्यापूर्वी त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला तुम्ही पाहिजे, आरक्षण पण पाहिजे, पण तुम्ही पण पाहिजे. तुम्ही जर राहिलात तर आम्हाला आरक्षण देताल, तुम्ही जर मैदानात असाल तर आम्हाला न्याय मिळेल, नसलात तर आम्हाला काय मिळणार. म्हणून त्यांनी मला रात्री सलाईन लावली. माझा हट्ट होता की नको, तुम्ही तुमच्या या मायापोटी मग समाजाला मिळत आलेलं मिळणार नाही. शेवटी हत्यारे आमरण उपोषण हे मराठा समाजाची शक्ती आहे, माझी शक्ती आहे ती, मला तिचा पूर्ण उपयोग करू द्या. तुम्ही माझं ऐका, पण माझं तुम्ही रात्री नाही ऐकलं, कारण सरकार जास्त आमरण उपोषणाच्या शक्तीला घाबरतात आणि दुसरं त्यांच्या सत्तेच्या खुर्चीला घाबरतात. त्या दोन गोष्टी घाबरतात. मला करू द्या, पण नाही ऐकलं त्यांनी. तर ठीक आहे, आता त्यांनी सलाईन लावलीच, तर मी पण मात्र आता मीच ठरवलं काही उपयोग नाही मग या सलाईनवर पडून राहण्यास काय उपयोग नाही, कारण ही एक प्रकारचं जेवल्यासारखंच असतं. बेगडीपणाचं आंदोलन किंवा उपोषण किंवा काही असो मी नाही करू शकत, त्यापेक्षा ते नाही केलेलं बरं. या मतावर मी आलेलो, ते नाही केलेलं बरं ना. सलाईन घ्यायची नाही तर पडून राहायचं दहा बारा दिवस, दहा बारा दिवसात तिकडं मतदारसंघाची तयारी करीन मी, रॅल्याची तयारी करीन मी, सरकारची खुर्ची ज्याच्या जीव आहे त्यांचा ती कशी धोक्यात येईल त्याच्यासाठी काम करेन मी. इथं पडून काय करू? माझ्या डोक्यात मग असं आलं की हे आपल्याला सलाईन लावत राहणार आहेत, आपण इथं पडत राहणार आहेत, आपण दुपारी उपोषण स्थगित करू, कारण काय उपयोग नाही असं पडून राहण्याचा, काही अर्थ नाही, त्याला काही किंमत बी नाही, त्याला मातेने माझ्या समाजाला न्याय बी उपोषणातून मिळणार नाही, मग असल्या याच्यातून काय मिळणार?
त्यामुळं मी माझ्या मनानंच हा निर्णय घेतला मग की आपण हे स्थगित करू. आपल्या माता माऊल्यांच्या ज्यांच्या ज्यांना मार लागला होता, ज्या इथं मंडप सांभाळतात माता माऊल्या अंतरवाली, त्यांच्या हाताने उपोषण पाणी प्यायचं आणि उपोषण स्थगित करायचं, काहीच उपयोग नाही. बेगडीपणा मला नाही आवडत.
manoj jarange patil यांनी पाचव्यांदा अंतरवाली सराटी येथे उपोषण स्थगित केल्यानंतर ते पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल झाले आहेत.
manoj jarange patil यांनी पाचव्यांदा अंतरवाली सराटी येथे उपोषण स्थगित केल्यानंतर ते पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील एका खाजगी रुग्णालयात निघाले होते. दरम्यान मनोज जरांगे यांनी दुपारी उपचारासाठी गॅलेक्सी रुग्णालयात दाखल झाले. पाचव्या उपोषणानंतर मनोज जरांगे पुन्हा गॅलेक्सी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. अंतरवाली सराटी येथून अँब्युलन्सने मनोज जरांगे शहरात आले. त्यांच्यावर दुपारनंतर उपचार करण्यास सुरुवात झाली आहे.